अलिबाग तालुक्यातील पोयनाड दरम्यान असलेल्या तीनविरा धरणनजीक ओव्हरटेक करण्याच्या नादात एसटीच्या मागच्या बाजूस कार घासून अपघात झाला आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की रायगड जिल्ह्यातील अलिबाग पोयनाड या राज्यमार्गावर अलिबाग आगारातून वाहक आंबुर्ले हे त्यांच्या ताब्यातील अलिबाग पनवेल ही विनावाहक एसटी बस क्रमांक MH 07 C 7468 ही समोर असणारी रिक्षाला ओव्हरटेक करून पुढे जात असताना त्याचवेळी एसटी बसच्या मागून वडखळ येथील JSW company जाणारी कार क्रमांक MH 06 CD 0864 ही एसटीच्या मागील उजव्या बाजूस घासल्याने काही काळ ट्रॅफिक जाम झाले होते. यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड व पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या गाड्यांचा ताफा जात असताना हा प्रकार घडला आहे. सदर गाडीच्या घासण्यावरून दोन्ही वाहन चालक यांच्यात तडजोड न झाल्याने अखेर दोन्ही वाहकांनी पोयनाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी अमोल कुमार जैनसह ब्युरो रिपोर्ट, अलिबाग.